तर 7 वाजून 8 मिनटं होत आहेत आणि आत्ता आपण खंबाटकी घाटाच्या इथं आलो आहे. तर आपण आता इथनं वरती जाणार आहे. इथे आपण आता हायवे सोडून खाली आलो आहे. इथनं राईटमध्ये आहे ना, आतमध्ये सातारा. थोडं इथे एक 10-15 मिनटं थांबूया जरा पुसेसाव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी निघालो आहे गावी, कारण अश्वथ आणि विजयाला आणायचं आहे. तर त्यांना सोडून जवळजवळ 1-1.5 महिना झाला आहे. तर म्हणलं आता जाऊन थोडा वेळ पण आहे, तर म्हणलं जाऊन आता त्यांना घेऊन पण येऊया. आणि घरी पण 1-1.5 महिन्यातनं चक्कर असते, ती पण मग होईल म्हणलं. तर सकाळी निघालो मी जवळजवळ 6, एक्झॅक्ट टाईम बहुतेक 5:30 5:45 झाले होते तेव्हा निघालो होतो. आणि आता थोडं इथं पेट्रोल पंपावरती थांबलो होतो, थोडं पेट्रोल पण टाकायचं होतं, हवा चेक करायची होती. तर म्हणलं तेवढं करून घेऊया. म्हणलं आधी सिटीच्या बाहेर जाऊया आणि मगच पेट्रोल टाकूया. त्यामुळं मग व्हिडिओची सुरुवात पण मी आत्ताच करतोय. तर आजच्या व्हिडिओत आपण गावचा प्रवास करणार आहे आणि तुम्हाला परत एकदा जो आपला गावचा व्हिडिओ आहे तो बघायला मिळेल आणि काही व्हिडिओ असतील जे मी गावाकडे शूट करेन ते पण तुम्हाला बघायला मिळतील. तर आता निघूया. इथं आपला थोडंसं पेट्रोल वगैरे झालं आहे आणि हवा पण चेक केली, आता निघूया. इथे हायवेलाच थांबलो मी जरा एक 10 मिनटं, म्हणलं पाय मोकळे करूया. इथं पेट्रोल टाकलं मी आणि मग आता आपण परत हायवेला लागूया. चला निघूया पुढे कुठेतरी. मग एक चहा ब्रेक घ्यायचा आहे, कारण मी सकाळी तसंच बाहेर पडलोय. तर थोडं चहा ब्रेक पण पुढे थोडे जाऊया आणि मग घेऊया. चला, तर 7 वाजून 8 मिनटं होत आहेत आणि आत्ता सनराईज पण झाला मस्त. इकडे थोडंसं ऊन पडलंय, कोवळं मस्त वाटतंय आणि आपला प्रवास आता सुरू आहे. मस्त वाटतंय सकाळी सकाळी. इकडे सनराईज दिसत असेल, मस्त सनराईज झालाय. आणि सकाळी आज थोडं थंड पण वाटतंय. आता उन्हाळा आहे तरी पण सकाळी सकाळी थोडं थंड वाटतंय, बरं वाटतंय. तर थोडं पुढे जाऊया, एक 8, 7:45 8पर्यंत चालूया आणि मग कुठेतरी मग चहा आणि नाश्त्याला कुठं थांबूया, कारण थोडं अंतर कमी करूया. अजून सकाळी सकाळी ट्रॅफिक कमी आहे तोपर्यंत, कारण सकाळी सकाळी ट्रॅफिक भरपूर असतं परत हायवेला ना. तर त्यामुळं मग थोडं अंतर अजून कमी करूया, एक अर्धा पाऊण तास, आणि मग कुठेतरी थांबूया. चला, सकाळी सकाळी मस्त कोवळं ऊन पडलं आहे आणि थंडी पण आहे थोडी, त्यामुळं मस्त वाटते. तर आता ट्रॅफिक थोडं कमी आहे, कारण थोडं मी आता बाहेर आलो पूर्ण सिटीच्या. आता नारायणपूर आहे ना, म्हणजे जिथं प्रति बालाजीचं मंदिर आहे तिथनं पुढे आलो आणि आता आपला प्रवास सुरू आहे. तर बघतो मी थोडं कुठे थांबायचं. तर म्हटलं थोडं प्रवासात थोडं अंतर कमी झालेलं बरं असते सकाळी सकाळी ट्रॅफिकच्या आधी. तर थोडं अंतर कमी करूया आणि मगच थांबूया. सातारा अजून 67 किलोमीटर आहे इथनं. तर आपल्याला मला वाटतं एक 2 तास तर लागतील, 1.5-2 तास तर लागतील आपल्याला पोचायला. आणि तिथून मग आपण परत लेफ्ट घेऊन रेहमतपूरला जाणार. तर साताऱ्यापर्यंत आपण ह्या हायवेवर कंटिन्यू करणार आहे. तर पोचेल आपण एक मला वाटते 9 वाजेपर्यंत सातारा क्रॉस होईल आणि तिथनं मग परत आपण रेहमतपूरकडे खाली जाणार आहे. आपण खंबाटकी घाटाच्या इथं आलो आहे. तर आपण आता इथनं वरती जाणार आहे, खंबाटकी घाट क्रॉस करणार आहे. 8ला 5 मिनटं कमी आहेत आणि आपण खंबाटकी घाट क्रॉस करून आलो आहे. तर एक सव्वा तास झालं चालवतो मी. तर पेट्रोल टाकलं आपण तिथनं. तर अजून एक 5-10 मिनटं चालूया आणि मग थांबूया, कारण थोडं वॉशरूम पण यूज करायचं आहे आणि जरा चहाची तलप लागली, कारण डोळे झाका लागलेत आता कारण जरा चहा असल्याशिवाय सकाळी बरं वाटत नाही. आणि ट्रॅफिक पण भरपूर आहे, कारण शनिवार आहे आज. मी आज शनिवारी हा व्हिडिओ शूट करतो आणि महाबळेश्वरला वगैरे जाणार ट्रॅफिक पण असते ना, त्यामुळं भरपूर ट्रॅफिक आहे. तर थोडासा चहाचा एक ब्रेक घेऊया थोडा पुढे आणि थोडं पाय वगैरे मोकळे करूया, जरा बरं वाटेल मग, नाहीतर डोळे झाकायला लागले. आज बरंच ट्रॅफिक आहे, कारण महाबळेश्वरला जाणारे सगळे ट्रॅफिक महाबळेश्वर पाचगणी याच रोडनी जाते ना, त्यामुळं बरंच ट्रॅफिक आहे आज. तर थोडंसं अजून पुढे जाऊया आणि मग थांबतो थोडा वेळ.
थोडं मागणं ऊन येते. तर इकडे मी थांबलो होतो, हॉटेल हौसाई म्हणून आहे. इथं थोडं मी हायवेला आहे, त्यामुळे आवाज जास्त येतो गाड्यांचा. तर इथं हायवेलाच आहे हॉटेल हौसाई म्हणून, इथे थांबलो होतो. तर खंबाटकी घाट क्रॉस केला ना, त्याच्या एक 15-20 मिनटं पुढे तर असं हौसाई प्युअर व्हेज आहे. इकडे पेट्रोल पंप आहे, जर पेट्रोल वगैरे टाकायचं असेल तरी आपलं काम इथं एकाच ठिकाणी होऊन जाते. तर चहा आणि पोहे घेतले. पोहे ठीकठाक होते, पण चहा मस्त होता, लक्षात राहील असा चहा होता. तर थोडं फ्रेश झालो आणि थोडं झोप पण गेली आहे, थोडे पाय मोकळे झाले, बरं वाटलं. नाहीतर मगाशी डोळे झाकायला लागले होते गाडीमध्ये. तर आता हायवेलाच आहे इथे. तर झाला आपला ब्रेक, आता निघूया आणि परत प्रवासाला सुरुवात करूया. एक 10 मिनटं थांबलो इथे, हां बरं वाटलं एकदम. चला आता निघूया, परत प्रवास आपला सुरू करूया. चला निघूया आता. हॉटेल हौसाई म्हणून होतं, तर एक नंबर चहा होता, मला चहा आवडला. काही काही ठिकाणी आहे ना असला बेकार चहा असतोय, पण हा वाला हो ना चहा एक नंबर, माझ्या लक्षात राहील असा चहा होता. चहा बनवणं एक आर्ट आहे नाही का, नाहीतर काही काही ठिकाणी असला चहा बेकार असतोय. ते हात धुवायचा एक सीन आहे ना रन पिक्चरमध्ये, बघितलं असेल तुम्ही जर, अभिषेक बच्चनचा आणि I think भूमिका आहे त्यामध्ये. तर त्यांचा रन पिक्चर आहे ना, त्यामध्ये त्याचा चहा चहा मागतोय ते, तर थंड दिल्यावर त्यांना हात धुते. <laughs> तर चहा बनवणे एक आर्ट आहे, काही काही ठिकाणीच चांगला असतो, नाहीतर मग बाकीच्या ठिकाणी खूप बेकार देतात, ते गरम पाणी पिल्यासारखं वाटतंय. पण आजचा होता ना बेस्ट होता, झोपच गेली माझी मस्त, दोन दोन कप पिले मी. तर सुरू आहे आपला प्रवास. आता साताऱ्याच्या थोडं अलीकडे आपण, आता मला वाटतंय टोल नाका येईल, महाबळेश्वर फाट्याच्या थोडं पुढं आलो आहे आपण, त्यामुळे इकडे ट्रॅफिक थोडं कमी झालं आहे, कारण महाबळेश्वरला जाणारे सगळे पब्लिक आहे ना ते तिकडे राईटला गेले आणि आपण पुढे आलो, त्यामुळं आता इथून थोडा मोकळा रोड वाटतोय, नाहीतर मगाशी भरपूर ट्रॅफिक होतं, तर इकडे थोडं बरं वाटतंय. 8:40 झाले आणि आपण आत्ता आणेवाडीच्या टोल नाक्याजवळ आलो आहे. तर इथून आता सातारा आपल्याला एक 20-25 मिनटं लागतील. इथून मग आपण हा हायवे सोडणार आणि मग लेफ्टला रहिमतपूरकडे जाणार आहे. तर आत्ता बरोबर 8:30 8:40ला आपण आणेवाडी टोल नाक्यावरती आलो आहे. आता टोल भरूया आणि मग पुढे जाऊया.
सातारा अजून 8 किलोमीटर राहिले आहेत ना, म्हणजे आपण एक 15 मिनटामध्ये जाईल, 10-15 मिनटे साताऱ्यामध्ये. आणि आपण बरोबर 8:50ला मला वाटतंय किंवा 8:50 झालेत, 9पर्यंत आपण साताऱ्यामध्ये जाईल, राजधानी सातारा. आणि तिथनं मग पुढे आपल्याला 2-2.5 तास अजून लागतील घरी पोचायला. तर बरोबर 9 वाजता आपण सातारा क्रॉस करेल. 8:51 झाले आणि आपण आत्ता साताऱ्यामध्ये पोहोचलो आहे. आत्ता सातारा क्रॉस करतोय आपण. 8:50 51 झालेत. इथून आता थोडंसं पुढे गेल्यावर राईट आहे, सॉरी राईट नाही लेफ्ट आहे. तिथून मग आपण सरळ खाली हायवे सोडून रेहमतपूरकडे जाणार आणि हा हायवे सरळ पुढे मग बँगलोरकडे जातो आहे. इथे आपण आता हायवे सोडून खाली आलो आहे. इथनं राईटमध्ये आहे ना, आतमध्ये साताऱ्याकडे जाते आणि आपण आता इथनं लेफ्टला रेहमतपूरकडे जाणार आहे. खाली 22 किलोमीटर रेहमतपूर आहे आणि महाबळेश्वरला पण सातारा मार्ग इकडनं जातात आतमध्ये. चला आता इथनं आपण लेफ्ट घेऊया आणि खाली मग आपण रेहमतपूरकडे जाऊया. चला 9:25 झाले आणि आपण आत्ता रेहमतपूर क्रॉस करतोय. इथून आता आपल्याला पुसेसावळीपर्यंत जायचं आहे. जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर पुसेसावळीतून आपण सरळ परत कडेपूर मार्गे तासगावला जाणार आहे. तर सध्या पोचलो आपण रेहमतपूरमध्ये, रेहमतपूर क्रॉस करतोय. थोडं इथे एक 10-15 मिनटं थांबूया जरा. पुसेसावळीच्या पुढे आलो आणि एक 10 मिनटं म्हणलं इथे जरा पाय मोकळे करूया. सव्वा तास झाले आपण सातारा 9 वाजता क्रॉस केलं, तेव्हापासून कंटिन्यूच चालवलं. म्हणलं थोडं अंतर कमी करूया, थोडं इथे थांबलो आता जरा पाय वगैरे मोकळं करतो. ते रोडलाच आहे पुसेसावळीच्या पुढे आल्यावर. साईडला घेतली गाडी थोडी, ट्रॅक्टर चालू आहे. थोडं आता पाय वगैरे मोकळं करतो जरा, जरा स्ट्रेचिंग करूया, अंग दुखतं बसून बसून, आणि मग कंटिन्यू करूया. आणि थोडं थांबूया 15-20 मिनटं.
मस्त गारवा सुटली इथे, छान वाटते. आता ऊन पण वाढायला लागले, 10 वाजलेत, 10 सव्वा दहा झालेत, त्यामुळं ऊन पण वाढायला लागले आता. आता उन्हाळा ह्या वर्षी काय खरं नाही असं वाटतंय, कारण 10 वाजले की एवढं गरम व्हायला लागले ना बाहेर, भयानक गरम होतं. इकडे असा मस्त परिसर आहे, थोडं वारं पण सुटलं मस्त. हा 15-20 मिनटं जरा थांबूया आणि मग आपण कंटिन्यू करूया. चला एक 15-20 मिनटं थांबलो, जरा ब्रेक घेतला, आता निघूया. रोडला आता वाहनं पण कमी आहेत उन्हामुळं असं वाटतंय. चला निघूया. चला आता आणि परत प्रवासाला सुरुवात करूया. वांगीच्या जवळ आलो आहे, मगाशी थोडासा 5-10 मिनटं थांबलो तिथे आणि पुढे आलो. तर इथनं पुढं आहे ना रोड छोटा आहे, बट ग्रीनरी कसली मस्त आहे हे तुम्हाला दाखवतो. हे बघा, दोन्ही साईडला मोठे मोठे झाड आहेत आणि मधनं हा छोटासा रोड आहे, इथे मस्त वाटते. हे बघा असा रोड आहे आणि डांबरीच असल्यामुळे आहे ना मस्त वाटतं एकदम, एकदम गाडी चालवायला पण मस्त वाटतंय. हे बघा रोड किती मस्त आहे, छोटा रोड आहे पण कंडिशन मस्त आहे. आणि जेव्हा मी पहिल्यांदा इकडनं गेलो त्याच्यापासून परत कराड मार्गे जात नाही मी, <laughs> इकडनंच येते, कारण हा रोड खूप मस्त आहे. म्हणजे छोटा रोड आहे बट खूप मस्त आहे. आणि साईडने अशी शेत आहेत मस्त, ऊसाचे मळे वगैरे आहेत. हे बघा, आणि असा हा छोटा रोडमधनं जातोय. 11:15 वाजले, तर आपण बॉम्बवडे क्रॉस करून पुढे आलोय. आता तासगावमध्ये पोहोचेल एक 15-20 मिनिटामध्ये. 11:40पर्यंत मला वाटतंय आपण तासगावात पोहोचेल. तिथून मग एक 15-20 मिनिटामध्ये परत घरी जाईल. मला वाटतं 12 वाजेपर्यंत आपण घरी जाईल, 12, 12:15पर्यंत.
तर बघूया किती वेळ लागतो अजून. तर आता ऊन पण भयानक वाढले आणि गरम व्हायला लागलं एकदम. आता तरी पोचलो आपण लवकर, कारण परत ट्रॅफिक नाही लागलं. आपण साताऱ्याच्या पुढे आल्यावर बऱ्यापैकी डिस्टन्स कवर केला आपण. 11:15पर्यंत आपण, 11:30पर्यंत आपण तासगावात पोचलो आहे. तर आता थोडंच राहिलं आहे आपलं, एक अर्ध्या तासाचा प्रवास. अर्ध्या तासामध्ये पोहोचेल आपण घरी. 12ला 10 मिनटं कमी आहेत आणि आत्ता तासगाव क्रॉस केलं आहे. तासगावमध्ये थोडं अश्वथला खायला घेतला, तर इथे ते एक 10 मिनटं गेली. आता इथून एक 15 मिनटात मी घरी पोचेल, 12:15पर्यंत घरात असेल. तर गेल्यावर मग जरा जेवायचं, जरा आराम करायचा, मग संध्याकाळी अश्वथकडे जाणार आहे. तर तिकडचा काही नाही व्हिडिओ बनवणार, पण अश्वथ घरी आल्यावर मग तुम्हाला दाखवेलच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर घरी पोचूया आणि जरा जेवण वगैरे करून जरा आराम करूया, कारण बरंच दमले आता, उन्हामुळं पण जास्तच दमायला होते. आणि जरा जेवण वगैरे करून आराम करायचा आणि मग संध्याकाळी अश्वथकडे जायचं. तर पोचेल एक 10-15 मिनटात पोचतो घरी आणि मग हा आपला व्हिडिओ संपूया. आता तासगावच्या पुढे आलं, 12:15 झाले आणि आत्ता मी घरी पोचलो आहे. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. आता थोडं जेवायचं आणि आराम करायचा, मग संध्याकाळी अश्वथकडे जायचं आहे. तर थोडा आराम करतो आणि जेवण वगैरे करतो. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. जर इथंपर्यंत बघितलास तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. गावाकडचे व्हिडिओ आणि तुम्हाला येतीलच, ते तुम्हाला बघायला मिळतील, तर सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.